पुणे पोलीस दलातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोलीस कर्मचाऱ्याने गोळी झाडून आत्महत्या केली. 5 एप्रिल रोजी सकाळी ही घटना समोर आली आहे. भारत दत्ता आसमर असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. भारत दत्ता अस्मर हे खडक पोलीस ठाण्यात कामावर होते. ते रोजप्रमाणे ड्युटीला गेले. पोलीस चौकीत कुणी नसल्याचं पाहून त्यांनी आराम खोलीत जाऊन त्यांनी रेस्ट रूमची आतून कडी लावून घेतली. त्यानंतर त्यांनी कांबाईंच्या सहाय्याने स्वतःवर 4 गोळ्या झाडल्याची माहिती आहे. ते सकाळी उशिरापर्यंत घरी न आल्याने त्यांची पत्नी 11च्या सुमारास चौकीत आली तेव्हा कर्मचाऱ्यांनी रेस्ट रूम उघडून बघितली असता ही घटना उघडकीस आली. ते काही वर्षापूर्वी पोलीस दलात दाखल झाले होते. साधारण सकाळी ही घटना उघडकीस आली. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. या घटनेमुळे पुणे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. काही वेळात या भारत यांचा मृतदेह ससून रुग्णालयात नेण्यात येणार आहे. अचानक केलेल्या आत्महत्येमुळे आसमर यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या पोलिसांना असं अचानक आयुष्य का संपवलं? कौटुंबिक वाद होते की वेगळं काही कारण होतं, याची पोलिसांकडून सखोल चौकशी केली जात आहे.